गाडीतलं संबोधन करणार आहे. सर्वांना विनंती आहे,
मुंबईच्या
सर्वांना विनंती आहे, बाबा आपल्याला गाडीतलं संबोधन करणार आहे. सर्वांना विनंती आहे खाली बसायचे. सर्वांना विनंती आहे खाली बसायचे.
समोर उभे असलेले सर्व मराठा बांधव विनंती, आपण आता खाली बसायचे.
सरपंच सरपंच साहेब इथं अरे सरपंच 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 नाही इकडून इकडे
सर्व मराठा बांधवांना बसून घ्या.
जुन्नर गावामध्ये आलेली आहे.
माईक दिलेला आहे, माईक दिलेला आहे.
शिवम
कपूर अरे अरे
एक हॅलो,
संघर्ष मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे आता कुठे जायचं? कशासाठी जायचं? संघर्ष मनोज जरांगे पाटील. अरे आता कुठे जायचं? सर्वांनी शांत बसायचं. बाबा आपल्याला संबोधन करणार आहे. टाकायचा नाही. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे शांत बसायचं. बाबा आपल्याला संबोधन करणार आहे व पुढील मार्गदर्शन करणार आहे. सर्वांना विनंती आहे शांत बसायचं.
सगळ्यांना मनापासून जय शिवराय. या शिवनेरी पायथ्याच्या जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाहीये, मुंबईला जायचंय, रात्री पोहोचायचंय. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन आहे. तुमच्याकडे अरे यार ते बंद कर ना, काय सुरू केलं, गोंधळ करू ना. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही 70-80% लढाई जिंकली, थोडी राहिली. जुन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातले मराठी एक दिवस जर घराच्या बाहेर पडले तर महाराष्ट्राच्या डोक्यावर गुलाल पडलाच म्हणून समजा. तुमच्यावरती एकच जबाबदारी देऊन पुढे लगेच जातो. जर का बाबा गरिबांच्या पोराला मुंबईत बसू दिलं नाही आणि जर त्रास दिला तर शांततेत पुणे जिल्ह्यातल्या खानदानी मराठ्यांना, जातवान मराठ्यांना रस्त्यावरती शांततेत यायचं.
सारखे कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचे. काम धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय आपण कोणी शांत बसायचं नाही. लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलंय. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिले, त्यांनी एक दिवसाची दिली, ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचा